नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Current Affairs by SP Publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेचे जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती, ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व प्रश्न हे महत्त्वाचे आहेत मित्रांनो तुमच्या परीक्षेसाठी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, खान क्वेस्ट मिलिटरी एक्सरसाइज 2025 या बहुराष्ट्रीय लष्करी सरावात सहभागी होण्यासाठी भारतीय लष्कराची तुकडी कोणत्या देशात पोहोचली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, खान क्वेस्ट मिलिटरी एक्सरसाइज 2025 या बहुराष्ट्रीय लष्करी सरावात सहभागी होण्यासाठी भारतीय लष्कराची तुकडी ही मंगोलिया या देशामध्ये पोहोचलेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. तर पहा मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. मंगोलियाची राजधानी उलान बतार या ठिकाणी खान क्वेस्ट मिलिटरी एक्सरसाइज 2025चे आयोजन करण्यात आलेले आहे. 14 जून ते 28 जून 2025पर्यंत चाललेल्या या सरावाची ही 22वी आवृत्ती आहे. या बहुराष्ट्रीय लष्करी सरावात भारताच्या वतीने कुमाऊ रेजिमेंटने भाग घेतलेला आहे. तर पहा मित्रांनो, हा जो सराव आहे तो 2003मध्ये अमेरिका आणि मंगोलियन सशस्त्र दलामधील द्विपक्षीय सराव म्हणून सुरू झाला होता. परंतु मित्रांनो, 2006पासून तो बहुराष्ट्रीय लष्करी सराव म्हणून आयोजित केला जात आहे. तर मित्रांनो, या सरावाची ही कितवी आवृत्ती आहे 2025ची? तर 22वी आवृत्ती आहे आणि याचे आयोजन हे 14 जून ते 28 जून 2025पर्यंत करण्यात आलेले आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न लष्करी सैन्य अभ्यासवरती आलेला होता, तर आपण त्यावरती एक रिव्हिजन मारूयात की आत्तापर्यंत जे काही महत्त्वाचे सैन्य अभ्यास झालेले आहेत तर त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येतो, तर लक्ष द्या. तर पहा मित्रांनो, वरुण हा सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशामधला आहे? तर हा भारत आणि फ्रान्स या दोन देशामधला लष्करी सैन्य अभ्यास आहे. नेक्स्ट आहे शक्ती सैन्य अभ्यास, तर हा आहे भारत आणि फ्रान्स या दोन देशामधला. गरुड अभ्यास आहे भारत आणि फ्रान्स. मैत्री हा सैन्य लष्करी अभ्यास आहे भारत आणि थायलंड या दोन देशामधला. डस्टलिक आहे भारत आणि उझबेकिस्तान. नेक्स्ट आहे एकुवेरिन, तर हा लष्करी सैन्य अभ्यास आहे भारत आणि मालदीव या दोन देशामधला. धर्मरक्षक आहे भारत आणि जपान. नेक्स्ट आहे मित्रशक्ती अभ्यास, तर हा आहे भारत आणि श्रीलंका या दोन देशामधला लष्करी सैन्य अभ्यास आहे. सिम्बेक्स आहे भारत आणि सिंगापूर. काझीद आहे भारत आणि कझाकिस्तान आणि खंजर सैन्य अभ्यास आहे भारत आणि किर्गिस्तान या दोन देशामधला. विद्यार्थी मित्रांनो, जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात ते आपण इथं घेतलेलं आहे एक रिव्हिजन म्हणून, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
चला, पुढचा आपला प्रश्न आहे, जागतिक बालकामगार विरोधी दिन 2025 कधी साजरा केला जातो? तर कधी असतो मित्रांनो जागतिक बालकामगार विरोधी दिन? तर हा असतो 12 जून या दिवशी. चला, पुढचा प्रश्न पहा. कोणत्या राज्यातील पारंपरिक स्पिरिट ओझोफेनीला भौगोलिक संकेत म्हणजेच GI tag प्राप्त झालेला आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या राज्यातील आहे हे? तर गोवा राज्यातील आहे मित्रांनो. ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, ओझोफेनी एक पारंपरिक पेय गोवा राज्यातील आहे. ते काजूच्या फळापासून बनवले जाते आणि फेनी म्हणून ओळखले जाते. तर या ब्रँडला ओझोफेनी असं म्हणतात. तर लक्षात ठेवा ही माहिती. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची जानेवारी ते मेपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच ही महत्त्वाची PDF आहे. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, या PDFमध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे 2025मधील ते सर्व टॉपिक आणि मंथली क्वेश्चन्स तुम्हाला या PDFमध्ये मिळतील. सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आपण घेतलेले आहेत. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा आपला प्रश्न आहे महत्त्वाचा. पहा मित्रांनो, लक्ष द्या. जून 2025मध्ये गुजरातमधील कोणत्या शहरात एअर इंडियाचे विमान AI 171 उड्डाणानंतर काही वेळातच कोसळले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणत्या शहरामध्ये हे विमान कोसळले आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, अहमदाबाद या शहरामध्ये हे विमान कोसळलेले आहे मित्रांनो. तर यावरती आपण संपूर्ण माहिती पाहूयात. पहा मित्रांनो, 12 जून 2025 रोजी अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान AI 171 उड्डाणानंतर काही वेळातच कोसळले आहे. हे विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण करत होते. मिळालेल्या माहितीनुसार विमानात 242 लोक होते आणि या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचेही या अपघातात निधन झालेले आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणाला मिळालेला आहे हा पुरस्कार, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार 2025? तर हा पुरस्कार आचार्य प्रशांत यांना मिळाला. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे.
पहा मित्रांनो, यावरती काही महत्त्वाची माहिती आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त 5 जून 2025ला काय असतं? तर 5 जून या दिवशी पर्यावरण दिवस असतो मित्रांनो. तर या दिवशी आचार्य प्रशांत यांना ग्रीन सोसायटी ऑफ इंडियाने 2025चा सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार प्रदान केलेला आहे. पर्यावरण संवर्धन, हवामान बदल जागरूकता आणि निसर्ग या क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. चला, पुढचा प्रश्न आहे आपला. जून 2025मध्ये झालेल्या ऑस्ट्रियन रेस वॉकिंग चॅम्पियनशिपमध्ये महिलांच्या 10 किमी रेस वॉक चॅम्पियनशिपमध्ये कोणी सुवर्णपदक जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. प्रियंका गोस्वामी यांनी सुवर्णपदक जिंकलेले आहे या ऑस्ट्रियन रेस वॉकिंग चॅम्पियनशिपमध्ये, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न पहा. जून 2025मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा निधी याच्या सहाव्या गव्हर्निंग कौन्सिलच्या बैठकीचे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणी याचे अध्यक्षपद भूषवले आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. निर्मला सीतारामन यांनी या सहाव्या गव्हर्निंग कौन्सिल बैठकीचे अध्यक्षपद भूषवले. कुठे झालेली आहे ही बैठक? तर नवी दिल्ली या ठिकाणी झाली, लक्षात ठेवा. यावर डिटेलमध्ये आपण माहिती पाहूयात. तर पहा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा निधी याच्या सहाव्या गव्हर्निंग कौन्सिल बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत भारतातील पायाभूत सुविधा आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याच्या उपाययोजनेवर चर्चा करण्यात आलेली आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन. मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणत्या राज्याने सुरू केली ही योजना, मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना? तर ही आसाम राज्य सरकारने सुरू केलेली आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन. राजर्षी शाहू महाराज 2025 पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर मित्रांनो, हा पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? राजर्षी शाहू महाराज 2025 हा पुरस्कार डॉक्टर जब्बार पटेल यांना जाहीर झालेला आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्ष द्या. 51व्या G7 शिखर परिषदेसाठी कोणत्या देशाने भारताला आमंत्रण दिले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणत्या देशाने आपल्या भारताला आमंत्रण दिलेले आहे G7 शिखर परिषदेसाठी? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, कॅनडा या देशाने.
पहा मित्रांनो, याची डिटेलमध्ये आपण माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, 51वी G7 शिखर परिषद 15 ते 17 जून 2025 दरम्यान कॅनडा या ठिकाणी होणार आहे. कितवी आवृत्ती आहे मित्रांनो याची 2025ची? तर 51वी आवृत्ती आहे आणि याचे आयोजन हे 15 ते 17 जून 2025 दरम्यान होणार आहे कॅनडा या ठिकाणी. 2002मधील 28व्या शिखर परिषदेनंतर येथे होणारी ही दुसरी शिखर परिषद आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची PDF हवी असेल 2024ची किंवा 2025ची, त्यासाठी तुम्हाला 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDFबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.